आपल्याकडे देवांचा राजा हा इंद्र मानला जातो. इंद्राकडे वज्र नावाचे एक अस्त्र आहे. याच अस्त्राने त्याने वज्रासुराचा वध केलाय. इंद्र हा god of thunder and storms अर्थात वादळ आणि पर्जन्याचा देव मानला जातो. आणि जरी देव असला तरी सुद्धा इंद्राचं कॅरेक्टर हे थोडंसं ग्रे, म्हणजे पूर्ण चांगलं किंवा पूर्ण वाईट असं नाहीये. ग्रीक मायथॉलॉजीत झ्यूस हा देवांचा राजा आहे. झ्यूसकडे सुद्धा थंडर बोल्ट सारखंच एक वेपन आहे आणि झ्यूस सुद्धा गॉड ऑफ थंडर अर्थात वादळ आणि पर्जन्याचा देव आहे. तो सुद्धा तिकडचं एक ग्रे कॅरेक्टर आहे. या देवांप्रमाणेच इतरही अनेक कथा, देव, त्यांची शस्त्र याच्यामध्ये इंडियन आणि ग्रीक कल्चरमध्ये आपल्याला सिमिलॅरिटीज आढळतात. मग हे नक्की कोणकोणते साधर्म्य आहेत आणि हे आपल्याला का आढळतं हे आजच्या व्हिडिओत जाणून घेऊयात. जसं आपल्याकडे यमराज आहे तसंच ग्रीक मायथॉलॉजीमध्ये हेडीज नावाचा मृत्यूलोकाचा स्वामी आहे. दोघांकडेही रक्षक म्हणून कुत्रे आहेत. हेडीजकडे तीन डोक्यांचा सेरेबेरस तर यमराजाकडे शर्वरा आणि श्यामा नावाचे चार डोळ्यांचे दोन कुत्रे आहेत. तिथला हर्मिस आणि आपल्याकडचे नारद मुनी हे दोघेही गॉड ऑफ मेसेंजर म्हणून ओळखले जातात. दोघेही अतिशय विटी, वेगवान आणि मिश्किल आहेत. आपल्या बुद्धी आणि चातुर्यासाठी ओळखले जातात आणि दोघंही आपल्या कल्चरच्या प्रमुख देवांची मुलं आहेत. म्हणजे हर्मिस हा झ्यूसचा मुलगा आहे तर नारद मुनी ब्रह्मदेवाचा मुलगा आहे. अर्थात प्रत्येकच ठिकाणी सिमिलॅरिटी आढळते असं नाहीये, कारण हर्मिस हा व्यापारी आणि प्रवाशांचा देव जरी असला तरी सोबतच तो चोरांचा देव म्हणून सुद्धा ओळखला जातो. याशिवाय दुर्गा आणि आर्टेमिस या दोघीही स्त्री शक्तीचं प्रतीक आहेत. प्रसंगी युद्ध करणाऱ्या, राक्षसांचा नाश करणाऱ्या देवता आहेत. सरस्वती आणि athena या ज्ञान, कला आणि बुद्धीच्या देवता आहेत. आपल्याकडे जसं कामदेव आहे तसंच तिकडे क्युपिड किंवा एरॉस हा प्रेम आणि इच्छेचा देव आहे. आपल्याकडे जसं देव आणि असुरांची किंवा प्रसंगी देवादेवांची सुद्धा युद्ध आहेत, तसंच ग्रीकमध्ये ऑलिम्पियन्स आणि टायटन्स अशी युद्ध घडून येतात. आपल्याकडे जसं ब्रह्मदेव, महादेव आणि विष्णू हे प्रमुख तीन देव मानले जातात, तसंच ग्रीक पुराणांमध्ये झ्यूस, सॉयडॉन आणि hades या तीन प्रमुख देवता आहेत. झ्यूस हा स्वर्गावर राज्य करतो, सॉयडॉन हा समुद्रावर राज्य करतो आणि hades मृत्यूलोकावर राज्य करतो. फक्त इतकंच नाही तर आपल्याला काही कथांमध्ये सुद्धा या सिमिलॅरिटीज दिसून येतात. जसं श्रीकृष्णांनी कालियामर्दन केलंय तसंच ग्रीक मायथॉलॉजीमध्ये आपल्याला हर्क्युलस आणि हायड्राचं युद्ध पाहायला मिळतं. आपल्या सूर्यदेवांचा सात घोड्यांच्या रथावर प्रवास असतो. तसंच सन गॉड हेलिओस किंवा अपोलो सुद्धा रथ चालवताना आपल्याला दिसतात. आपल्या कर्णाप्रमाणेच ग्रीकमध्ये सुद्धा अकिलीज नावाचा एक ट्रॅजिक हिरो आहे. अकिलीजला त्याची आई लहानपणी स्टॅक्स नावाच्या एका नदीत बुडवते, ज्यामुळे त्याला एक दैवी कवच प्राप्त होतं, अगदी कर्णाच्या कवच कुंडलांसारखं. त्यामुळे अकिलीजला कुणी हरवू शकत नाही. तो कित्येक युद्धांमध्ये पराक्रम गाजवतो. पण मेख अशी असते की त्याला लहानपणी नदीत बुडवत असताना त्याची टाच बाहेर राहिलेली असते. जेव्हा त्याच्या टाचेला बाण लागतो तेव्हा अकिलीसचा युद्धात दुर्दैवी मृत्यू होतो. कर्णासारखीच काहीशी दुर्दैवी त्याची स्टोरी आहे.
सूर्याजवळ उडत गेल्यामुळे पंख जळाले ही कथा आपल्याकडे आणि ग्रीक मायथॉलॉजीत सुद्धा सापडते. फरक एवढाच आहे की आपला संपाती हा त्याच्या भावाला अर्थात जटायूला वाचवण्यासाठी आपल्या पंखांचा त्याग करतो आणि तिकडचा इकरस गर्वाने उडत असल्यामुळे त्याचे पंख जळून खाक होतात. राक्षसांमध्येही अर्धा माणूस आणि अर्धा प्राणी असे असणारे मिनोटॉर आणि महिषासूर या सिमिलॅरिटीज आपल्याला दिसतात. आता इतके साम्य आढळल्यानंतर आपल्याला नॅचरली एक प्रश्न पडतो की हा योगायोग आहे की याच्या मागे आणखीन काही कारण आहे? स्कॉलर्सच्या मते फार पूर्वी म्हणजे ग्रीक मायथॉलॉजीच्या आधीसुद्धा एक प्रोटो इंडो युरोपियन कल्चर होतं, ज्याचा प्रभाव इंडियन आणि ग्रीक अशा दोन्ही कल्चर्सवर पडलाय आणि त्यामुळेच आपल्याला या सिमिलॅरिटीज दिसून येतात. आता या सगळ्या सिमिलॅरिटीज जरी आपल्याला दिसल्या तरी आपलं कल्चर आणि ग्रीक मायथॉलॉजीमध्ये खूप मोठा फरक आहे. तो म्हणजे ग्रीक गॉड्स हे आपल्याला बऱ्याच वेळा इच्छा आणि पॉवरच्या मागे धावताना दिसतात. त्यांच्याकडे कंट्रोल असला तरी त्यांचं वागणं हे मॉरली क्वेश्चनेबल असतं. म्हणजे अनेक वेळा फक्त एखादा माणूस आपल्यापेक्षा एखाद्या कलेत चांगला आहे म्हणून ग्रीक गॉड्स त्याला चक्क शाप देताना दिसतात. अथेना आणि अपोलोची अशी कित्येक उदाहरणं आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती असलेल्या हर्क्युलसने केलेले टास्क हे सुद्धा त्याला मिळालेल्या शापाचेच परिणाम होते. आपल्या देवांच्या कथा मात्र फक्त शक्तीबद्दल नाहीयेत, तर झालेल्या चुकांमधून शिकणं, आत्मपरीक्षण, अहंकाराशी झुंज, साधारण अशी काहीशी थीम आपल्याला पाहायला मिळते. त्यातून आपल्याला माणूस म्हणून चांगल्या गोष्टी शिकायला मिळतात. म्हणजे आपण असं म्हणू शकतो की आपल्याला एक्सटर्नली जरी काही सिमिलॅरिटीज दिसल्या तरी मूळच्या तत्वांमध्ये मात्र भारत आणि ग्रीक यात बराच फरक आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी ट्विग मराठीला सबस्क्राईब करा.